नाही आहे. हातचं ताट सुद्धा हात तो कॅन्टीनवाला ठेवायला लावताय.
इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. वर्ध्यातील इंजिनिअरिंग महाविद्यालयात वसतिगृहातील घटना. वर्ध्याच्या पिंपरी मेघे परिसरात असलेल्या बजाज इंजिनिअरिंग महाविद्यालयात वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. तब्बल 29 विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. रविवारी रात्री मेसवरील मंचुरियन आणि पनीरची भाजी खाल्ल्याने इंजिनिअरिंगच्या 26 मुली व 3 मुलांची प्रकृती अचानक बिघडली. पिपरी येथील बजाज इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या अनेक विद्यार्थी महाविद्यालयात वसतिगृहात राहतात. येथील मेसमध्ये त्यांचे नियमित जेवण असते, पण अलीकडे भोजनाची तक्रार करीत विद्यार्थ्यांनी भोजन चांगले मिळत नसल्याची बाब महाविद्यालयात प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिली होती, पण याकडे लक्ष दिले गेले नाही. रविवारी रात्री मेसमधील भोजनात मंचुरियन आणि पनीरची भाजी देण्यात आली. भोजनानंतर 11 विद्यार्थिनींना मळमळ, उलट्या आणि पोट मुरडून येण्यासारख्या तक्रारी वाढल्या. लगेच विद्यार्थिनींना महाविद्यालयात प्रशासनाने खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यांना सलाईन लावत उपचार करण्यात आले आहे. तर काही विद्यार्थिनींना लगेच बरे वाटायला लागले. त्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांमध्ये प्रकृती अस्वस्थ झाल्याची कुरबुरी वाढल्या आणि उपचार करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी उपचार केले, तसेच महाविद्यालयातील पाणी व जेवणाची तपासणी केली. या दरम्यान महाविद्यालयात पालक व विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
ही मुलींची वारंवार घटना घडत आहे. मुलींच्या जेवणामध्ये अळ्या निघत आहे, काही असे पाखरं निघत आहे जेवणांमध्ये. वारंवार प्रिन्सिपलला सांगूनही ऐकत नाहीये. आता तर काल म्हणजे कॅटरेजवाल्यांचं आणखी काही बिझनेस आहे वाटते, की बाहेर पण तो कॅटरेज चालवते. तिथलं वाचलेलं जे अन्न आहे त्या या मुलांना, हॉस्टेलच्या मुलांना जेवायला देते. या त्या कालच्या जेवणामध्ये म्हणजे असं भाजी आंबल्यासारख्या होत्या, तरी सुद्धा त्यात काही अजून पुन्हा फोडणी घालून त्यात काही टाकून मुलाला जेवण दिलं, पण त्या जेवणामुळेच मुलांना म्हणजे बाधा झाला. फूड पॉयझनचं असं सांगितलं डॉक्टरनी. लूज मोशन मुलांना पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की फक्त प्रिन्सिपलला, कारण की हे कॉलेज टू कॅन्टीन चालते, तर याचं उत्तर सुद्धाही आम्हाला प्रिन्सिपलला द्यावं. आणि मुलं वारंवार सांगत आहे की सर असं होत आहे, तसं होत आहे. मुलं महिनाभर हॉस्टेलमध्ये नाही राहिले, सुट्टी लागली मुलांना, तरी सुद्धा मुलांकडून महिनाभराचे पैसे वसूल करतात. एक दिवस सुद्धा एक्स्ट्राचं जेवण मुलांना देत नाही आहे. हातचं ताट सुद्धा हात तो कॅन्टीनवाला ठेवायला लावताय. तर हे कुठली मनमानी बा? बस आम्हाला तेच म्हणजे प्रिन्सिपल म्हणून पाहिजे. एक तर तुम्ही कॉलेजचं तर कॅन्टीन हटवा, मुलांना व्यवस्थित जेवण द्या. सकाळचा चहा नाही, नाश्ता नाही, डायरेक्ट 2ला जेवण, 2ला आणि संध्याकाळी जेवण. हा कुठला नाही आहे? पैसे तर सारखेच घेऊन राहिले ना, 2200 रुपये टिफिन घेऊन राहिले, हॉस्टेलचा खर्च अलग आहे.
तर बस आम्हाला तेच पाहिजे प्रिन्सिपल. आम्हाला मुलींना सकाळी चहा नाश्ता द्यावं, जेवण द्यावं, तेही चांगलं. बस आम्ही एवढीच प्रिन्सिपलला मागणी करतो. पण तरी सुद्धा सकाळपासून आम्ही इथे बसलेलो आहोत, अन्नाचा एक कण न खाता, आणि मुलांनीही एकही घास सकाळपासून जेवलेला नाहीये. एकाही शिक्षकाने असं म्हटलं नाही सकाळपासूनच. आता तर जेवणाची व्यवस्था करून राहिली. आता वाजले किती? अजूनही मुलांच्या पोटात एकही अन्नाचा कण गेलेला नाही पेपर असताना. एवढी दुर्व्यवस्था या कॉलेजची आहे.
ते जेवण झाल्यानंतर त्यांना एकाएकी उलट्या झाल्या आणि विषबाधा झाला आणि त्यांनी प्रायव्हेट दवाखाने, कोल्लर हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला दवाखान्यात भरती केलं, सलाईन वगैरे लागली. पण तो जो कॅटर्सवाला आहे, म्हणजे मेसवाला आहे, तर त्याचा कॅटर्सचा धंदा असल्यामुळे तो उरलेल्या भाज्या वगैरे आणते आणि त्या या मुलींना इथे जीव घालते. काल मुलींनी कंप्लेंट केली, त्यांना चव वेगळी वाटली नाही तो, पण ते काही मानायला तयार नव्हते. सकाळीच मी आल्यानंतर मी कॅटर्सवाल्यासोबत बोललो, तर ते माझ्यावर येऊन पडल्यासारखे बोलले, तुमच्याच्यानं का होते ते करा, असं असं वगैरे केली, म्हणजे धमकी दिल्यासारखे बोलले ते. म्हटलं, हे तुम्ही बरोबर नाही केलं. एवढं मोठं आम्ही कॅटर्सचे पैसे देऊ राहिलो, 2200-2300 रुपये, तर कमीत कमी जेवण तर व्यवस्थित द्यायला पाहिजे होतं. आणि सकाळपासून आलो तर अजून प्रिन्सिपल पण आले नाही. प्रिन्सिपलनी रिस्क घेतली नाही का बा ह्या मुली कशा आहे का, तब्येत वगैरे पाहिली नाही त्यांनी.
रात्री 9 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास विद्यार्थ्यांना तिथे जेवण घातल्यानंतर काही विद्यार्थ्यांना हगवण, उलटी आणि पोटात मुरडा येणे अशासारखी लक्षणं उद्भवून त्यांना रात्रीच्या वेळेला खाजगी वैद्यकीय व्यावसायिकाकडे नेल्याची बातमी आमच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळली आणि त्यांनी तशी प्राथमिक सूचना जी आहे ती जिल्हा आरोग्य विभागाला दिली. त्यानुसार आम्हाला ती कळली आणि तात्काळ आम्ही आमची जी साथरोग वैद्यकीय चमू असते तिला घटनास्थळी तिथे पाठवलं आणि वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
काय वस्तुस्थिती?
वस्तुस्थितीमध्ये तेथील तीन मुलं आणि 26 मुलींची तब्येत जी आहे ती काल रात्रीला खराब झाल्याचं निदर्शनास आलं. त्यांना उपचार साधारणतः 5 ते 6 मुला मुलींना IV fluids आणि रात्रीच्या वेळेला प्रायव्हेट प्रॅक्टिशनरकडे देण्यात आलं आणि काहींना औषधोपचार देण्यात आला. ORS packet आणि इतर जे पाणी सल्ला जो आहे तो देण्यात आला आणि कुठल्याही विद्यार्थ्याला भरती करून घेण्यात आलेलं नाही आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे.